सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवारपासून विजयादशमीपर्यंत या शारदीय नवरात्रीत संपूर्ण शहर जणू माताचरणीच्या पूजेत लीन झाले आहे. सावनेर शहरातील पुरातन सटवा माता मंदिर संकुलातील मित्रपरिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्रोत्सव सोमवारी सायंकाळी पाच वाजता बाजार चौक सावनेर येथून भव्य मिरवणूक काढून ज्वालादेवी हिमाचल प्रदेशातून आणलेली दिव्य ज्योतीचे दर्शन व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ही मिरवणूक पाहण्यासाठी माता राणीच्या भक्तांनी मोठी गर्दी केली होती. माता ज्वालादेवी दरबारातून सावनेरला पोहोचली. दिव्य ज्योतींनी सातशे बावन्न दिव्य ज्योत प्रज्वलित व घटस्थापना करून सटवा माता मंदिरात माता राणीची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. पुढील दुर्गा उत्सवभर पहाटे पाच वाजता, सकाळी सात वाजता आणि रात्री साडेसात वाजता होणाऱ्या महाआरतीला शहर आणि आसपासच्या गावातील भाविकांची मोठी गर्दी उसळत असून सटवा माता मंदिर परिसराचे जत्रेत रूपांतर होते. या प्रसंगी कळमेश्वराच्या राष्ट्रवंदना ढोल ताशा पथकाची विशेष उपस्थिती होती, ज्यांनी आपल्या कलागुणांनी संपूर्ण शहरातील लोकांना मंत्रमुग्ध केले. ही मिरवणूक बाजार चौक, गडकरी चौक, गांधी चौक, बसस्थानक मार्गे सटवा माता मंदिरात पोहोचली. यावेळी सटवा माता मंदिर मित्र परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.